माझी मुलगी NNMS ला होती. सकाळी 8ला गेली की संध्याकाळी 7ला येत होती. मला वाटायला मुंबईतलं जीवन मी जगालोय. कसं करत असतील मुंबईतली लोक? चालू नाही आहे का ताई? मुंबईतला आवाज, मुंबईतली लोक काय करत असतील ह्याचा मी विचार केला. ती लोक सकाळी गेल्यानंतर संध्याकाळी येतात. ती गाणंही माहिती आहे ना, जाऊ नको रे बाबा, ते गाणं मला त्यावेळी आठवलं आणि मला त्यावेळी वाटलं, माझी मुलगी म्हटली सुद्धा, आई हे लोकांच्यासाठी तू फिरायलास, पण माझी NNMS ची परीक्षा असून तू मला सपोर्ट करायला राहिली नाहीस. रविवार जागतिक सुट्टीचा दिवस, कुठला कामगार असू दे, कुठलं सरकार असू दे, कुठला अधिकारी असू दे, रविवार, शनिवार, रविवार सुट्टी घरात. आणि आम्ही अशा प्रत्येकाच्या दारात या महिन्यात एकानं तरी सांगायचं माझा डाटा दिवसाला 2 GB संपला नाही म्हणून. भीक मागितल्यासारखं लोकांच्याकडं वायफाय जोड रे दादा, वायफाय जोडावं ताई. का? कशासाठी, कुणासाठी आणि हे मिळणार कधी? मी मोदींच्या विरोधात नाही. हाय, तुम्हाला नमो भारत करायचा आहे करा, डिजिटल भारत करायचा आहे करा, पण त्याबरोबर ही जी तळागाळातली आमचं जे फाउंडेशन आहे त्या फाउंडेशनला वर न्या. बेसिक जर चांगला असेल तर इमारत उभी राहत्या. हे जर जर फाउंडेशनच चुकीचं असलं, तुमची इमारत कधी पण ढासळणार. मला बाकीचं काही म्हणायचं नाही. मी इतके दिवस संघटनेत येतोय, पण मी आजपर्यंत कधी बोललो नव्हतो. मी आज मावशी थांबायच तिथंच बसा, ऐकून घ्या. आम्ही खुळी नवत असू दे.
शाळेतनं नातू आलाय.
मग जावा मावशी, मग त्या कडनं जावा. अशी आहेत लोक. आपण ज्यांच्यासाठी दारात जातोय ती बघा, तुम्हाला इथल्या इथं ढकलून चालले.
रस्ता असल्यावर काय?
रस्ता आहे मावशी, जगभर रस्ताच आहे. बघा बघा, इथल्या इथं तुम्हाला कोण मान देणार? आणि प्रत्येकाच्या दारात जाऊन तुम्ही हे केलं. कुणी कुणी ह्यातल्यानी सांगायचं मला, पाहुणा पायी मेला गेला, लगीन भरड झालं, मी गेलो. कोण गेलं, कोण राहिलं सांगायचं. प्रत्येक वेळेला उठल्यावर आमचे अधिकारी म्हणतात तुमचा तालुका पुढे यायला पाहिजे, तुमची PHC पुढे यायला पाहिजे. आज ते तालुका PHC, ते अधिकारी, ते THO, DHO कुठं आहेत? कुठं आहेत? 3 महिने अशा आमची फुकट वाजवा लागल्या. कुणी एकाने तर म्हटलं तुमच्या घरात डाळ संपल्या, तुमच्या घरात तांदूळ संपल्यात, हे घ्या आणि खावा म्हणून. असू दे, असं ते करा, हे चहा एवढा घ्या. कुठला हो चहा? आम्ही चहा सुद्धा पित नाही आणि काय तुमचं पाणी सुद्धा घेत नाही. लाभार्थी आणि बरा म्हणायचा, ताई भाकरी खाणार काय म्हणून विचारतंय.
हा, आणि तुमचं काय करायचंय सरकार आम्हाला, त्यापेक्षा ही तुमची काय योजना राबवायची ते राबवा खुशाल, पण आमचा सन्मानाला ठेस लागल असलं काही करू नका. आणि मी आज या संघटनेसाठी पण सरळ सगळ्यांच्या वतीनं म्हणा किंवा मी स्वतःच्या वैयक्तिक ह्याच्यावर सांगतो, असलं जर फालतू काम असलं 3 रुपये 2 रुपये करणार नाही. आत्ताचं उदाहरण आहे, 1 रुपयाचा कडीपत्ता म्हणायचं बायका बंद झाल्या, 2 रुपयाला कडीपत्ता येत नाही, 5 रुपयाला कडीपत्ता झालाय. मग आमची लायकी 3 रुपये काय आहे हे तुम्ही समजून घ्या, काय करायला पाहिजे हे समजून घ्या आणि कुठं घाव घालायला पाहिजे हे पण समजून घ्या. PMYचं फॉर्म ह्या 2 दिवसात किती जणांनी भरल्यात हात वर करा.
आम्ही नाही भरत. सगळ्यांनी भरल्यात.
नाही भरायला काढा आता ऑनलाईन लावा लॅपटॉप आणि टाका प्रत्येकीचा आधार नंबर आणि ID number, बघूया किती जणी ह्यातल्या खऱ्या वाघिणी आहेत त्या.
काढल्यात काढल्यात.
असं प्रत्येकीने फूट पाडलायसा म्हणूनच इथं येऊन बसलंय.
काढल्यात.
जर तुम्ही एकीचं बळ दाखवलं तर हे सगळं पुढं जाणार आहे. ते आता इथून पुढं आजा कार्ड येणार, बाबा कार्ड येणार, ताई कार्ड येणार, कुठलं कार्ड मी करणार नाही. मी पण आशाताई आहे म्हणायचं, तुझं आजा कार्ड तुझं जर तुला लखला. माणसाचा लाईफ टाईम आता कमी झालंय, 60 वर्ष 70 वर्ष म्हणजे ते लई 100 पार केली त्यानं. त्यामुळं आजा कार्ड काढून सुद्धा काय उपयोग नाही. वहिनी आल्या, आमच्या आजांचं कार्ड काढा, काढूया म्हणायचं, कार्ड काढूया, आजा राहिलं तर काढूया म्हणायचं सांगितलं. त्यामुळे इथं एकमतानं ठोस निर्णय घ्या आणि फालतूपणा पहिला बंद करा. ते 5Gचा मोबाईल घ्यायचे, पोरासनी शिक्षणाला घाला, तुमच्या स्वतःसाठी खर्च करा. यातल्या किती जणांनी HP तपासला हे सांगा मला. ह्या 8-15 दिवसात कुणी नाही. अहो स्वतःची माझी तुम्हाला अवस्था सांगतो, बीपी माझा एक गोळी खाऊन, थायरॉइडची बीपीची गोळी खाऊन माझा बीपी 145 40 50 आहे. का हो, कुणासाठी? या लोकांच्यासाठी. मला 2 पोरी, मी कुठे जाणार, माझ्या पोरी कुठे जाणार हो? अटॅक आला झालं की काम. ह्याने काय सगळी भावपूर्ण श्रद्धांजली वाहणार काम भरल्या.
हसू नका हो. अहो वाईट वाटतंय ना, वाईट वाटते हो त्यांना.
आणि वरिष्ठ येणार भेटायला, वरिष्ठ येणार, गावातला मंत्री येणार, पुढारी येणार. त्या आशाताई लय चांगल्या होत्या, चांगल्या होत्या असताना त्यांना कधी तुम्ही वाव दिला नाही सा, असताना कधी त्यांना तुम्ही काही सपोर्ट केला नाही सा. तुमच्या भावपूर्ण श्रद्धांजलीला काही उपयोग नाही. माणसाच्या पाठीवरून हात फिरवा, पण पोटात पण काय आहे हे पहिला बघा. मला इथं कुणाला वाईट म्हणायचं नव्हतं का काय नव्हतं, फक्त एक मनात एक महिना झाला तळमळ आहे, ती तळमळ आज मी बोलून दाखवल्या. मी सगळ्यांची समक्ष माफी मागते, माझ्या तोंडातून अपशब्द गेला असेल तरी पण गेला तर भूल समजून तुम्ही पण घ्या, आम्ही पण भूल समजून माफ घेतो. आणि इथून पुढे काय बोलायचं ते आम्ही पण लक्षात ठेवतो. फक्त 10 रुपयाच्या वरती जर काम असेल तर आमच्याकडे या, 3 रुपयाला 5 रुपयाला कुणीही येणार नाही. हात वर करा.
ताराराणीच्या, शाहू महाराजांच्या, शिवाजी महाराजांच्या तुम्ही रणरागिणी असा.
वेतन देऊन द्या. पैसेच नको ते तसलं.
त्यामुळे इथून पुढं कोण येऊ दे, काही येऊ दे, सरळ सांगायचं, मी जिजाऊची लेक आहे, मी ताराराणीची भाची आहे, मला हे जमणार नाही. आज राजमाता जिजाऊंचा जयंती आहे, त्या दिवशी आज आपण एक प्रण करायचा, कुठलं सरकार येऊ दे, वरिष्ठ येऊ दे, गुच्छ घ्यायला जाऊ दे, पण मी माझ्या खात्यावर जोपर्यंत पेमेंट जमा होत नाही तोपर्यंत कामावर मी येणार नाही.
बरोबर.
जय जिजाऊ, जय शिवराय.